नमस्कार, मी प्रिया. प्रियाच्या सोपी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण अगदी झटपट होणारा गाजराचा हलवा कसा करायचा ते बघणार आहेत. तर रेसिपी एकदम सोपी आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब आणि लाईक करा, सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा आणि माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर पुन्हा एकदा विनंती करते की माझ्या चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. तर बघा, हा गाजराचा हलवा अगदी सोप्या पद्धतीने बनवलेला आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पाव किलोच्या प्रमाणामध्ये गाजर घेतलेली आहेत. तर मी भाजी बनवून काही गाजर उरली होती तर त्याचाच आज मी हलवा बनवणार आहे. सध्या बाजारामध्ये भरपूर प्रमाणात गाजर आलेले आहेत, तर हवं तर तुम्ही मोठ्या साईजमध्ये गाजरसुद्धा वापरू शकता. गाजर जो आहे तो स्वच्छ धुवून घेतला आहे आणि त्याच्यावर जी माती असते ती सुद्धा आपण काढून घेतली आहे. त्याच्या मागचा पुढचा भागसुद्धा काढून घेतला आहे. आता गाजर जे आहे ते आपण किसणीने किसून घेणार आहे. तर गाजर आपण इथे किसून घेतलेला आहे. तर किसताना आपल्याला मध्यम आकाराची किसणी वापरायची आहे, चॉपरचा वापर करायचा नाही किंवा मिक्सरला सुद्धा फिरवून घ्यायचं नाही, त्यामुळे त्याची थोडी टेस्ट बदलते. तर आपल्याला किसणीनेच गाजर किसून घ्यायचं आहे. तर इथे आपण संपूर्ण गाजर किसून घेतला आहे. आता बघा, आपण काही ड्रायफ्रूट्स वापरलेले आहेत. यामध्ये बदामाचे काप, काजूचे काप आणि काही मनुके घेतलेले आहेत. हे पूर्णपणे ऑप्शनल आहेत, जर तुमच्याकडे नसतील तर तुम्ही फक्त गाजराचा हलवाच बनवू शकता. आता आपण हलवा बनवण्यासाठी सुरुवात करणार आहे. तर गॅस ऑन करून घेतला आहे. गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. आता कढईमध्ये आपल्याला एक चमचा तूप टाकून घ्यायचं आहे. जर तुम्ही जास्त प्रमाणात हलवा बनवत असाल, म्हणजेच अर्धा किलो किंवा एक किलोच्या प्रमाणात जर हलवा करत असाल तर तुपाचा थोडासा जास्त वापर केला तर अगदी छान छान अशी टेस्ट येते. पण इथे मी कमी प्रमाणात गाजर घेतला आहे म्हणून अगदी एकच चमचा तुपाचा वापर करणार आहे. एक चमचा साजूक तूप चांगलं वितळलं की त्यामध्ये आपण जे गाजर किसून घेतलं होतं ते गाजर यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि छान असं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तर हे परतत असताना गॅसची फ्लेम आपल्याला अगदी कमीच ठेवायची आहे आणि हाय फ्लेमवर आपल्याला हा गाजराचा हलवा करायचा नाही. एकदम मंद आचेवर हा गाजराचा हलवा आपल्याला परतून घ्यायचा आहे.
तर बाजारामध्ये सध्या दोन प्रकारचे गाजर उपलब्ध आहेत, एक लाल रंगाचे आणि एक थोडेसे फिक्के रंगाचे गाजर आहेत. तर हलवा बनवण्यासाठी शक्यतो अगदी लाल रंगाचे जे गाजर आहेत ते गाजरच वापरायचे आहेत. आता बघा, आपण हलवा छान असा परतून घेतला आहे. तो शिजण्यासाठी एक दहा मिनिट आपण झाकण ठेवून वाफवून घेणार आहेत. तर दहा मिनिट झाले आहेत, झाकण काढून घेतला आहे. तर बघा, आपला हलवा थोडासा मौसूद झालेला आहे. आपण यामध्ये दूध टाकणार नाहीत, कारण बऱ्याच जणांना दूध आवडत नाही, म्हणून आपण इथे दूध स्किप केलेलं आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही दूध टाकून सुद्धा हा हलवा शिजवू शकता. यामध्ये दूध न टाकता एक छोटी वाटी आपण साखर टाकणार आहेत. तर बघा, इथे आपण एक वाटी साखर टाकून हलवा चांगला मिक्स करून घेतला आहे. आता बघा, यामध्ये साखर टाकली की थोडंसं साखरेला पाणी सुटतं. तर अजून आपण एक दोन मिनिट छान असं परतून घेणार आहेत. आता बघा, परतून झालं की परत यावर झाकण ठेवून आपण एक दहा मिनिट अजून हा गाजराचा हलवा शिजवून घेणार आहेत. दूध टाकलं की दुधामुळे सुद्धा छान असा हलवा शिजतो, पण इथे मी दूध स्किप केलेलं आहे. आता यामध्ये आपण काही ड्रायफ्रूट्स टाकणार आहेत. तर जे काजू आणि बदामाचे काप कट करून घेतले होते आणि मनुके होते ते आपण यामध्ये टाकून मिक्स करून घेणार आहेत. यामध्ये आपण मावासुद्धा वापरलेला नाही किंवा दूधसुद्धा वापरलेलं नाही. अगदी पारंपरिक पद्धतीने हा गाजराचा हलवा केलेला आहे. कमी साहित्य वापरूनच हा हलवा बनवलेला आहे. तर बघा, आता अजून आपण यावर झाकण ठेवून एक दहा मिनिट शिजवून घेणार आहेत. अजून जर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा. तर एक दहा मिनिट झालेले आहेत, झाकण काढून घेतलं आहे. आता यामध्ये आपण चिमूटभर विलायची टाकून घेणार आहेत, कारण यामुळे आपल्या हलव्याला खूप छान अशी टेस्ट येते. आता परत एकदा आपण छान असं मिक्स करून घेणार आहेत. आता बघा, जे आपलं गाजराच्या हलव्याला जे पाणी सुटलं होतं ते सुद्धा पूर्ण आटून गेलेलं आहे आणि हलवा जो आहे तो अगदी मोकळा आणि मौसूद शिजलेला आहे. तर बघू शकता तुम्ही, आणि रंगसुद्धा खूपच छान आलेला आहे. अशा प्रकारे आपला गाजराचा हलवा बनवून तयार आहे. तर अगदी कमी साहित्यामध्ये झटपट बनवून हा हलवा तयार झालेला आहे. तर यावर आपण डेकोरेशनसाठी अजून थोडेसे काजू बदामाचे काप टाकून घेणार आहेत.
यामध्ये आपण अजिबात दुधाचा किंवा मावासुद्धा वापरलेला नाही, तरीसुद्धा आपला हलवा अगदी छान दाणेदार झालेला आहे. तुम्हाला सुद्धा काही गोड खाण्याची इच्छा झाली थंडीच्या दिवसामध्ये तर हा हलवा एक वेळेस नक्की करून बघा आणि रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. तुम्हीसुद्धा या पद्धतीने गाजराचा हलवा नक्की करून बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला प्लीज पुन्हा एकदा सांगते की सबस्क्राईब आणि लाईक करा. तर पुन्हा भेटूयात अशाच एका खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद आणि मस्त रहा, स्वस्त रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चांगलं चांगलं खात रहा. सध्या थंडीचे दिवस सुरू आहेत तर असं खायला सगळ्यांनाच खूप आवडतं आणि आपण जो हलवा आहे तो थोडासा कमी गोड केलेला आहे. तर पुन्हा भेटूयात अशाच एका खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.